Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अखिल भारतीय समुदाय आरोग्य अधिकारी संघटना तथा महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते कंत्राटी नर्सेस युनियन यांचे सुजित खुर्द यांना निवेदन. अखिल भारतीय समुदाय आरोग्य अधिकारी संघटना तथा महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते कंत्राटी नर्सेस युनियन यांची गेली पंधरा ते सोळा दिवस पूनम गेट येथे आंदोलन चालू आहे. युवा सेना कार्यकारिणी सदस्य सुजित खुर्द यांनी आंदोलनस्थळी जाऊन आंदोलकाकडून नियोजन स्वीकारले आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याशी फोनवरती आंदोलनाची माहिती दिली. खासदार श्रीकांत शिंदे यांनी दिवाळीनंतर शिष्टमंडळाची बैठक लावू आणि मार्ग काढू असे आश्वासन दिले. पुढे आंदोलनस्थळी बोलत असताना हे सरकार सामान्य जनतेचे आहे. आपले संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आरोग्यमंत्री तानाजी सावंत हे नक्कीच आपल्या सोबत आहेत. आपण काळजी करू नका असे आश्वासन दिले. यानंतर महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते कंत्राटी नर्सेस युनियन आणि अखिल भारतीय समुदाय आरोग्य अधिकारी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत निवेदन स्वीकारले. यावेळी अखिल भारतीय समुदाय आरोग्य अधिकारी संघटना सोलापूर अध्यक्ष doctor Sarika Homkar, doctor Shankar Suryakant Zende, doctor Vishal Ninavare, doctor Akbar Mujawar, doctor Manjusha Nanavare, doctor Varsha Thorat, doctor Pooja Survase आणि महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते कंत्राटी नर्सेस युनियन सोलापूर अध्यक्ष विजया कांबळे, रविकिरण माने, डॉक्टर अतिश बोराडे, संतोष वाघमारे, ज्योती गायकवाड, शाकीर हकीम आणि परिचारिका उपस्थित होते.